सिंधुदुर्ग जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सिंधुदुर्ग चोवीस तास ला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकॉन वर क्लिक करा सिंधुदुर्ग चोवीस हळवल येथील सार्वजनिक बांधकामाच्या देवगड कणकवली वैभववाडी कुडाचा अर्धा भाग व मालवणचा काही भाग अशा विभागीय कार्यालयाचे लोकार्पण झाले आहे खऱ्या अर्थाने या कार्यालयाचे श्रेय माजी पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांचे आहे सार्वजनिक बांधकाम मंत्री म्हणून त्यांनी पुढाकार घेतला त्यामुळे आजचा हा दिवस आहे या कार्यालयातून विकासाला चालना देण्याचे काम होईल बांधकाम नूतन इमारतीतून भ्रष्टाचार मुक्त कारभार व्हावा अशी अपेक्षा पालकमंत्री नितेश राणे यांनी व्यक्त केली या उद्घाटनाच्या निमित्ताने उपस्थित असलेले आमच्या जिल्ह्याचे जिल्हाधिकारी पाटीलजी आमचे जिल्हा परिषदचे सीओ त्यांच्या नेतृत्वाखाली या सार्वजनिक बांधकाम कार्यालय उद्घाटन झालं किंवा कारभार सुरू आहे ते आमचे सर्व गोष्टी उपस्थित असलेले सर्व प्रमुख मान्यवर उपस्थित बंधू आणि बघी आणि ते पत्रकार आज आपल्या कणकोली देवगड वैभवाडी आणि पुळाचा अर्धा भाग आणि आचराचा अर्धा भाग मिळून या सार्वजनिक बांधकाम कार्यालयाचं उद्घाटन आताच झालेलं आहे असं मी घोषणा करतो खरं म्हटलं तर आजचा दिवस आणि ह्या उद्घाटनाचं सगळं श्रेय हे आमचे माजी पालकमंत्री सन्मान्य रवींद्र चव्हाण साहेबांच आहे कारण का सार्वजनिक बांधकाम मंत्री म्हणून त्यांनी जो काय पुढाकार घेतला आपल्याला छोट्याच्या छोट्या कामासाठी रत्नागिरीला जायला लागतं आमच्या कचराटल्या कॉन्ट्रॅक्टर तिथे जातात तिथे मध्ये काही निर्णयामध्ये कधी कधी उशीर होतो आणि म्हणून आपल्या जिल्ह्यामध्येच आपल्या हक्काचं सार्वजनिक बांधकाम कार्यालय असलं पाहिजे ही इच्छा आपल्या सगळ्यांची पूर्ण करण्याचं काम हे आदरणीय रवी चव्हाण साहेबांनी केलेलं आहे यासाठी जिल्हावासियांच्या माध्यमातून मी त्यांचं मनापासून त्यांचे आभार मानतो आज हे आपल्या सार्वजनिक बांधकाम कार्यालयाचं उद्घाटन झालेलं आहे आता आपण इथे कारभार करत असताना आमचे राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस आहेत आणि आमचे दोन्ही उपमुख्यमंत्री जरा अपेक्षित असा कारभार या सार्वजनिक बांधकामच्या कार्यालयामध्ये झालं पाहिजे असं मी सरकारचा प्रतिनिधी म्हणून इथे अपेक्षा व्यक्त करतो प्रामुख्याने हा हे आपलं कार्यालय हे भ्रष्टाचार मुक्त असलं पाहिजे यावर माझा फार आपल्या सगळ्या जणांना आहे इथे असलेला कारभार हे पारदर्शक असलं पाहिजे लोकभुमुख असलं पाहिजे सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या विकासाला चालना देणार पाहिजे या गोष्टी इथे बसलेल्या प्रत्येक कर्मचाऱ्यांनी फार बारकाईने लक्ष ठेवलं पाहिजे सन्मान्य राणे साहेबांचा एकोणीसशे नव्वद नंतर करण्यामागे रस्त्यांच जाळं हे सर्वात महत्वाची बाब आहे आपल्या जिल्ह्यामध्ये नव्वदच्या अवदर आपल्याला सगळ्या जणांना माहिती आहे काही जुने जाणकार लोकही इथे आहेत आपल्या जिल्ह्यामध्ये लाल मातीचे रस्ते असायचे आपण सकाळी व्हाईट शर्ट जेव्हा घालून निघायचो रात्री येई येईपर्यंत त्या नेमकं कुठल्या कलरचा तू शर्ट घातलायस हे घरचे आपल्याला आपल्याला विचारून आपल्या घरामध्ये घ्यायचे ही परिस्थिती आपल्या जिल्ह्याच्या रस्त्याची असायची आणि आज अगर आपण पाहिलं आपल्या जिल्ह्यामध्ये प्रत्येक वाढीनिहाय रस्ते झालेले आहेत प्रमुख रस्ते तर झालेच आहेत वाढीनिहाय रस्ते झालेले आहेत आणि रस्त्या संदर्भात एवढी अपेक्षा वाढलेली आहे लोग आमाला आमाला ले ले। ते लोकप्रतिनिधी म्हणून आम्हाला भीती वाटायला लागली आहे की आता फक्त बाथरूम पर्यंत आम्हाला रस्ता बांधून द्या एवढेच निवेदन यायचे बाकी राहिलेले आहे बोलण्याचा प्रयत्न एवढा एवढे चांगल्या रस्त्यांची जाळं तयार चालेल आहे तो सन्मान्य राणे साहेबांचा सन्मान्य रवी चव्हाण साहेबांचा त्याच्यावर फार मोठा योगदान आहे आवर्जून या निमित्ताने आपल्याला उल्लेख करेल शेवटी कारभार करत असताना भ्रष्टाचार मुक्तता असलाच पाहिजे पण त्याचबरोबर आपल्या जिल्ह्याच्या एकंदरीत विकासाला चालना या कार्य कार्यालयाच्या माध्यमातून आपण कसं देऊ शकतो यावर सर्व आपण आण आणि आपल्या सगळ्या सहकारी तसं आतापर्यंत आपण काम करत आलेला आहात तसंच कारभार या येणाऱ्या कालावधीमध्ये पण आपल्या व्हावा अशी अपेक्षा या निमित्ताने मी व्यक्त करतो आज जिल्ह्याच्या कानो मोठ्या प्रमाणावर कॉन्ट्रॅक्टर आलेले आहेत मी ह्या या, या, या सरकारचा प्रतिनिधी म्हणून मी ह्या निमित्ताने आमचे प्रभूजी आहेत जे कॉन्ट्रॅक्टर असोसिएशनचे अध्यक्ष पण आहेत जिल्ह्याचे मी त्यांना विश्वास देतो की ह्या सरकारकडून आपल्या काही अपेक्षा आहेत आपल्या काही पेंडिंग बिला आहेत त्याच्यामुळे आपली काही कामं रखडलेली आहेत आम्ही जेव्हा कॉन्ट्रॅक्टरांकडे जातो तेव्हा साहेब आता एकतीस मार्च असा आमच्यासाठी अडचणीची वाव आहे पण मुख्यमंत्री साहेब असो अर्थमंत्री साहेब असो आमची सगळ्या जणांची या निमित्त यावर फार बारकाईने आमचं काम सुरू आहे आणि मी तुम्हाला विश्वास देतो येणाऱ्या महिन्यामध्ये आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या कॉन्ट्रॅक्टरांना निश्चित पद्धतीने गोड बातमी मिळेल एवढा विश्वास तुम्हाला या निमित्ताने कुठलीही अडचण सरकार म्हणून आम्ही आपली ठेवणार नाही आता का माझा सरकारच्या प्रमुखांना माझा आग्रह तेवढा होता की आपला डोंगराळ जिल्हा आहे आपल्या इकडे वर्षभरामध्ये आपल्याला सहा महिने काम करण्याची संधी भेटते पंधरा मेच्या नंतर आपल्या इथे रस्त्याची कामं करणं शक्य नाही म्हणून का रस्त्याची कामं करायची असतील तर आपल्याला क्वचित चार ते पाच महिने भेटतात आणि म्हणून निधी देत असताना आमच्यासारख्या जिल्ह्याला तुम्ही प्राधान्य द्या असा आग्रह मी आदरणीय मुख्यमंत्र्यांकडे आणि संबंधित खात्याचे आमचे जे शिवेंद्र राजे भोसले आहेत त्यांच्याकडे मी आग्रही केलेला आहे आमच्या महेशकर मॅडमला पण हा विषय चांगल्या पद्धतीने माहीत असल्यामुळे मला विश्वास आहे येणाऱ्या कालावधीमध्ये आपलं जी काही थकबाकी राज्य सरकारकडून आहे ती निश्चित पद्धतीने पूर्ण होईल हा विश्वास मी तुम्हाला आजच्या निमित्ताने देत हे मुंडाऊन ही माहिती का दिली तुमच्या मिठाईवर कॉन्ट्रॅक्टरांचं भागणार नाही ते विचारा सगळेजण आशेने इथे यासाठी आलेले आहेत तेव्हा बाबा सरकार आम्हाला कधी मदत करताय कारण त्यांनी आपल्या आपल्या कामं केलेली आहेत शेवटी आम्ही सरकार म्हणून त्यांना विश्वास देऊ शकलो नाही तर जिल्ह्याच्या विकासाला त्या निमित्ताने खेळ बसेल असं मानणारा मी आहे म्हणून या निमित्ताने परत एकदा आमचे सार्वजनिक बांधकामच्या सगळ्याच कर्मचाऱ्यांचं आमच्या सर्व गोड जे असतील आणि त्यांच्या सगळ्याच टीमचं मी तुमच्या सगळ्या जणांचं मनापासून तुमचं अभिनंदन करतो एक चांगली नवीन सुरुवात या निमित्ताने तुम्ही या बांधकाम कार्यालयाच्या निमित्ताने केलेली आहे परत एकदा आपल्याला निसर्गरम्य किनारे वर्णावर्णाचे रस्ते आणि तुमदार मंदिरे पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती नेहमी कोकणाला असते निसर्गाच्या समृद्धी बरोबरच फिरताना कोकणात मिनिमुरद निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी आला तर मग कशाला करता राहण्याची चिंता देवगड येथील स्वामी रेसिडेन्सी एसी नॉन एसी सी रूम्स तुमच्या मध्ये उपलब्ध संपर्क एक्क्याण्णव पंच्याहत्तर अकरा शून्य दोन शून्य दोन चौऱ्याण्णव एकवीस चौदा चौपन्न चोवीस शहाऐंशी शून्य शून्य त्र्याहत्तर शून्य सात शून्य शून्य सिंधुदुर्ग जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सिंधुदुर्ग चोवीस तास ला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर वर क्लिक करा सिंधुदुर्ग चोवीस तास सदैव तुमच्या सोबत पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने